नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज माहुली मैदान पार पडत आहे. आजच्या माहुली मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 71,000 आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. मंडळाच्या माहुली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211, कळंबीचा शंभू, लाखो दिलो की धडकन सप्तंदी केसरी bakasur आणि इतरही नामांकित नंदी आजच्या माहुली मैदानामध्ये आलेले आहे. मंडळाच्या माहुली मैदानामध्ये सर्व टॉप नंदी आता सेमीफायनलला पात्र आहे. आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला सर्व सेमीफायनल पार पडताना दिसतील. मंडळी, त्याचमध्ये सप्तंदी केसरी bakasur विरुद्ध पिस्टन 2211 आपल्याला आजच्या माहुली मैदानामध्ये सेमीला लढत बघायला मिळणार आहे आणि चांगली जबरदस्त आणि डोळ्याची प्राण फेडणारी आणि काटाकीर लढत आपल्याला आजच्या माहुली मैदानामध्ये bakasur विरुद्ध पिस्टन 2211 ही लढत बघायला मिळणार आहे. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे, कोणत्या तासावरती पळणार आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग, मंडळाच्या माहुली मैदानामध्ये bakasur सोबत पळाला वजीर आणि पिस्टनसोबत पळाला कळंबीचा शंभू, 1 BHK फ्लॅटचा मानकरी. तर मंडळी, आजच्या माहुली मैदानामध्ये सप्तंदी केसरी bakasur विरुद्ध पिस्टन 2211 सेमी क्रमांक 6मध्ये आपल्याला जबरदस्त लढत बघायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये मग तुम्हाला प्रश्न पडला कोणत्या तासावरती कोण पळणार? तास क्रमांक 1वरती आपला सर्वांचा लाडका सप्तंदी केसरी bakasur आणि वजीर पळणार आणि तास क्रमांक 2वरती पिस्टन 2211 आणि कळंबीचा शंभू पळणार. मंडळी, तुम्हाला काय वाटतं ह्या लढतीमध्ये bakasur विरुद्ध पिस्टन 2211 जी सेमीला लढत होणार आहे त्या लढतीमध्ये कोण मारेल बाजी? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा, bakasur की पिस्टन. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.